नमस्ते मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आणि thank you मला आतापर्यंत सबस्क्राईब, शेअर आणि लाईक केल्याबद्दल. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी सुजीचे मिक्स व्हेज थालीपीठ बनवणार आहोत. खूप छान होतात, लवकर होतात. रेसिपी पहा. एक गाजर किसून घेणार आहोत, एक बटाटा किसून घेणार आहोत, थोडीशी कोथिंबीर, एक छोटा कांदा आणि अद्रक लसूण मिरचीचे ठेचा. पहा, हे जास्त तिखट होणार नाही आहे कारण आपण त्यामध्ये दही वापरणार आहोत. एक वाटी दही पुरेशी आहे. पहा, दही जास्त आंबट नसावा, मग मुलांना ते आंबट खायलासुद्धा आवडत नाही. त्यानंतर तुम्ही एक वाटी किचलेली कोबी घ्या, बारीक किचून घ्या. पहा, मुलांच्या पोटात पहाटे पहाटे छान व्हेजिटेबल्स जाणार आहेत. अर्धी वाटी सुजी घ्या आणि त्याच्यामध्ये दही घ्या आणि नंतर त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ मिक्स करणार आहोत. कशाचं? तांदळाचं बारीक दळलेलं पीठ छानसं मिक्स करून घ्या, म्हणजे त्याच्या गुठळ्या बनणार नाहीत. पहिल्यांदाच आपण मिक्स करून घेतले तर. बघा, खूप छानसं मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक एक करून सर्व भाज्या मिक्स करणार आहोत. कांदा आपण जो बारीक चिरून घेतलेला आहे छानपैकी, नंतर खिचलेला बटाटा, खिचलेला गाजर, त्यानंतर आपण खिचून घेतलेली बारीक खिचून घेतलेली कोबी. बघा, मुलांच्या ब्रेकफास्टमध्ये एवढ्या छान छान भाज्या त्यांना मिळणार आहेत. आणि आपण कापून घेतलेली कोथिंबीर. आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण मीठ घेतल्यानंतर आपल्या भाज्यांना आपोआप पाणी सुटेल. मीठ मिक्स करून घेऊया. जास्त मसाले वापरायचे नाहीत आपण, कारण मुलांना ते खायचे आहेत. मुलांना जास्त तिखट झाले मग जळजळ होते, त्यामुळे आपण जास्त मसाल्याचा वापर करणार नाहीत. छानसे मिक्स करून घ्या. गरम पॅनवर मस्तपैकी आपण त्यांना पातळ करून घेऊ. छान पातळ झालेले आहेत पहा. जेवढे तुम्हाला पातळ करता येतील तेवढे पातळ करायचे, पण हे मंद आचेवर करायचे, कारण आपण याच्यात सुजी आणि दही घेतलेलं आहे, मग ते जळण्याची शक्यता असते, म्हणून मंद आचेवर आपण करून घेणार आहोत. आणि त्याला आपण झाकून ठेवूया. थोडीशी वाफ काढल्यानंतर त्याला लगेच बाइंड होणार. पहा, काही 5 ते 6 सेकंदामध्ये तो बाइंड झालेला आहे, ते सुद्धा मंद आचेवर.
बघा किती छान बाइंड झालेला आहे, खूपच सुंदर. पहा यात आता त्याच्यातून असं पण नाही की ते चिकटणार आहे. एवढ्या व्हेजिटेबल्स असतानासुद्धा ते व्यवस्थितसुद्धा परतून निघतोय. पहा दोन्ही साईडून व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. छानसं भाजल्यानंतर मुलांना हे खायला खूप आवडतं. त्याच्यासोबत सॉससुद्धा द्यायची गरज नाही आहे. मुलांना जास्तीत जास्त नैसर्गिक वस्तू खाण्यास आपण प्रवृत्त करूया. सॉस, जॅम यापासून जितकं दूर ठेवता येईल तितकं दूर आपण ठेवण्याचा प्रयत्न करूया. पहा खूप छान झालेलं आहे. दोन्ही साईडून छान छान भाजून घेतलेलं आहे. सर्व भाज्या कशा बघा क्रंची आहेत आणि आपण खिचून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुलांच्या पोटामध्ये फायबर जातात आणि त्यामुळे पोटसुद्धा साफ व्हायला खूप मदत होते. हे पहा काही सेकंदात माझे 2 थालीपीठ तयार झालेले आहेत.
ब्रेकफास्ट छान रेडी झालेला आहे. आवडलं तर प्लीज सबस्क्राईब करा.